खारघर पोलीस स्टेशनच्या हद्दीत सेक्टर पस्तीस या ठिकाणी B M jewellers shop Ekram heritage या बिल्डिंगमध्ये आहे. त्या ठिकाणी रात्री दहा सत्तावन्नच्या आसपास हेल्मेट घालून तीन गुन्हेगार चोरटे आले होते. त्यांनी रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवून ज्वेलर्सवाल्याला धमकी दिली. ज्वेलर्सवाल्याने सायरन वाजवल्यावर काही जनता बाहेर जमा झाली. त्यांनी त्यावेळेस त्या ठिकाणी एक राऊंड फायर केला दुकानाच्या आत आणि दुकानातून जबरदस्तीने दागिने जवळपास अकरा लाख रुपयाचे अडीचशे ग्रॅमच्या आसपास दागिने त्यांचे चोरून नेलेले आहेत आणि ते बिगर नंबरचे मोटरसायकलवर पळून गेलेले आहेत. त्यांचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी तीन पाच पथके लोकल पोलीस आणि तीन पथके गुन्हे शाखेचे तयार केलेले आहेत. आरोपींचा शोध घेणे चालू आहे.